ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. गटारीच्या निमित्ताने दारू प्यायची, दारू पिऊन वाहन देखील चालवायचं आणि त्यामुळे स्वतःसह इतरांचं देखील जीवनमान धोक्यात आणायचं हे अनेकांची रीत असते. मात्र अशा तळीरामांवर ठाणे वाहतूक पोलिसांनी चांगलीच कारवाई केली. पोलिसांनी 111 तळीरामांना चांगला धडा शिकवला आहे. गटारीच्या दिवशी कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांच्या वतीने 35 पथकं तैनात करण्यात आली होती. ठाणे वाहतूक पोलिसांची 550 कर्मचाऱ्यांची टीम त्यासाठी तयार करण्यात आली होती. अनेक ठिकाणी बॅरिगेटिंग टाकण्यात आलं होतं. यामध्ये आता एकंदर 111 जण जाळ्यात अडकले असून यांच्यावर आता कायद्यानुसार कारवाई होणार आहे. ठाणे युनिटने 22, वागळे इस्टेट युनिट 23, भिवंडी 8, कल्याण 23 आणि उल्हासनगर परिसरात 35 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांना संत नामदेव महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ज्या घरात संत नामदेव महाराजांचा निवास होता त्याच ठिकाणी केशवराज यांच्या साक्षीने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संत शिरोमणी नामदेव महाराज पुरस्काराने सन्मान करण्यात आला. नामदेव महाराजांचे 16वे, 17वे आणि 18व्या वंशजांकडून हा घरगुती पुरस्कार सोहळा संपन्न झाला. संत नामदेव महाराजांचे शेकडो अनुयायी वारकरी या सोहळ्यासाठी जमले होते. भक्त शिरोमणी श्री संत नामदेवांचे 16वे वंशज केशव महाराज, माधव महाराज, कृष्णदास महाराज, मुकुंद महाराज हे असून निवृत्ती महाराज, हरी महाराज, एकनाथ महाराज, विठ्ठल महाराज आणि हरी महाराज हे 17वे वंशज या सोहळ्यात सहभागी झाले होते. विशेष म्हणजे संत नामदेवरायांचे 18वे वंशज वैष्णव महाराज हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. संत नामदेव महाराज यांच्या 3 पिढ्यांकडून उपमुख्यमंत्र्यांचा हा सन्मान करण्यात आला. संत नामदेव महाराज यांची पगडी, सन्मानपत्र, वीणा, सन्मानचिन्ह, तुळशी हार देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा सन्मान करण्यात आला. आज सकाळपासूनच ठाणे शहरामध्ये पावसाच्या संततधारीला सुरुवात झाली. सकाळी पावसाला सुरुवात झाली, दुपारपर्यंत 46.60 मिलीमीटर एवढा पाऊस ठाणे शहरामध्ये झाला होता. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास 12.7 मिलीमीटर, 10:30 वाजता 14.73 मिलीमीटर, 11:30च्या दरम्यान 7.87 मिलीमीटर, 12:30 ते 1:30च्या दरम्यान 3.29 मिलीमीटर आणि 2:30 वाजण्याच्या दरम्यान 4.32 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद आज ठाणे शहरामध्ये झाली आहे.
ठाणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्याने पावसाची रिपरिप सुरू आहे. मात्र आकडेवारीकडे नजर टाकलं तर यंदा 1428 मिलीमीटर पाऊस आत्तापर्यंत पडला आहे. विशेष म्हणजे यावर्षी जून महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली, मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली होती. आता जुलै महिना आलेला आहे. जवळपास पावसाचे 3 महिने झालेले आहेत. मात्र अद्यापपर्यंत केवळ 1428.81 मिलीमीटर पाऊस ठाणे शहरामध्ये पडला आहे. गेल्या वर्षी आत्ताच्या तारखेपर्यंत 2110 मिलीमीटर एवढा पाऊस पडला होता. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आत्तापर्यंत जवळपास 700 मिलीमीटर कमी पावसाची नोंद झाली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. दरम्यान वेधशाळेने 25 आणि 27 जुलै दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्याचप्रमाणे 60 ते 70 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये शाळा कॉलेजमधील विद्यार्थी इलेक्ट्रिक सिगरेटचा वापर मोठ्या प्रमाणात करत असून शहरातील शाळा कॉलेज परिसरातील पानटपरीवर इलेक्ट्रिक सिगरेट विक्री करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांच्याकडे केली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे अनधिकृत शाळा आणि कॉलेज त्याचबरोबर क्लासेस यांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. मात्र आता सातवीच्या मुलांपासूनच अंमली पदार्थांचं व्यसन सुरू आहे. त्यामुळे याला आळा घाला अशी मागणी श्री राजन विचारे यांनी केली आहे. अनेक ठिकाणी पानटपऱ्यांवर सिगरेट, गांजा इत्यादी पदार्थ देखील विक्री जात आहेत. पानटपरीबरोबर सायकलवर विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करून त्यांना गजाआड करावं अशी मागणी श्री राजन विचारे यांनी केली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे शहरातील तिसरं नाट्यगृह आता कावेसरमध्ये होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. यापूर्वी राम गणेश गडकरी रंगायतन आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर ही दोन नाट्यगृह ठाणेकरांच्या सेवेत आहेत. मात्र आता घोडबंदर रोड परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांची सांस्कृतिक भूक भागवण्याच्या दृष्टिकोनातून मौजे कावेसर येथील विकास प्रस्ताव अंतर्गत 7343.32 चौरस मीटर सुविधा भूखंड प्राप्त होणार आहे. या सुविधा भूखंडावर हे नवीन नाट्यगृह उभारण्यास मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात यावेत, अशी सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांना केली आहे. अनधिकृत इमारतींचा वीज पुरवठा खंडित करण्याची पावलं उचलल्यानंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणी पुरवठा खंडित करण्याकडे मोर्चा वळवला आहे. त्यामुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचं तसंच तिथे राहणाऱ्यांच्या धाबं दणाणलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील शीळ येथील अनधिकृत बांधकामाच्या पाणी पुरवठ्याबाबत उच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान अनधिकृत बांधकामांना होत असलेला पाणी पुरवठा बंद करण्याचं आदेश सौरभ राव यांनी दिले. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने पूर्तता होण्याच्या दृष्टिकोनातून गुरुवारी झालेल्या पाणी पुरवठा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांची बैठक आयुक्तांच्या दालनात घेण्यात आली. त्यावेळेस हा निर्णय घेण्यात आला.
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत वर्तकनगर विभागाने जानेवारी 2025पासून आजपर्यंत नागरिकांचे हरवलेले आणि चोरीस गेलेले तब्बल 183 मोबाईल नागरिकांना परत देऊन जनतेचा विश्वास जिंकला. केवळ गुन्हे उकलणे नव्हे, तर जबाबदारीने नागरिकांच्या मालमत्तेचं पुनरुत्थान करणं ही पोलिसांची खरी ओळख आहे. यावेळी सायबर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील वारके यांनी सायबर जनजागृतीबाबत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजकुमार वाकचौरे, वर्तकनगर पोलीस स्टेशन यांनी नागरिकांना सायबर गुन्हा घडल्यानंतर घाबरून न जाता तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधून आपली तक्रार 1930 या ऑनलाईन क्रमांकावर रजिस्टर करण्याबाबत नागरिकांना आवाहन केलं. तर वर्तकनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मंदार जवळे यांनी नागरिकांना पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी सायबर जनजागृतीविषयी सुरू केलेल्या डिजिटल वारीबाबत माहिती देऊन QR code वापरून सायबर गुन्ह्याबाबत माहिती देऊन नागरिकांमध्ये जाणीव जागृती केली. सायबर गुन्हे टाळण्याबाबत नागरिकांनी स्वतःहून जागृत होऊन आपले नातेवाईक आणि मित्रपरिवार यांना देखील जागरूक राहण्याचं आवाहन केलं. या उपक्रमाअंतर्गत 120 ते 150 नागरिक, पोलीस मित्र, ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.